मला सांगा समर, लग्नानंतर माझी मुलगी कुठे राहणार?
ओ, तुझी मुलगी ती तर मोठं अमेरिकन मॅन्शन मध्ये राहणार.
हा,
हा.
फारच विचित्र माणूस दिसतोय.
नाही, विक्षिप्त आणि चक्रम.
अहो, तो मजा करतोय. तुम्हाला कळत नाहीये का?
हा, हे सगळं म्हाताऱ्या लोकांना काहीच कळत नाही. <laughs> चल मद्रासी, आपण बेडरूम मध्ये जाऊया आणि जमूया.
हं.
हा?
हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, Rajshri Marathi मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आज आपल्या स्टुडिओमध्ये अत्यंत खास अशी दोन व्यक्ती आल्या आहेत. Aaichya Gavat Marathit Bol हा चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय जानेवारी महिन्यामध्ये आणि याच निमित्तानं तुमच्या सगळ्यांचा लाडका आणि प्रिय चतुर म्हणजेच <laughs> अभिनेता दिग्दर्शक omi vaidya
मी आहे, मी लाडका. हा, नमस्ते.
आणि ज्याच्यावर तुमचं सगळ्यात जास्त प्रेम आहे असं आपण म्हणूया, parth bhalerao. पार्थवर खूप प्रेम आहे.
अच्छा, हो, मला पण.
अच्छा, okay, friendly, okay.
हो, friendly type.
So welcome to Rajshri Marathi. सगळ्यात पहिलाच प्रश्न, कसा आहे ओमी?
हो, मी एकदम चांगला आहे, एकदम मजेत आहे, कारण आता मूवी येत आहे. मी खूप प्रयत्न केलेला आहे, आम्ही दोन्ही अँड आता सगळ्यांना दिसणार ते कॉमेडी आपण सेटवर केलं, किती हसले आम्ही आणि मॅजिक केलं आम्ही. सो आता तो मॅजिक सगळ्यांना भेटणार ते.
पार्थ, म्हणजे पहिल्यांदा झालंय की असं एकदम जवळ आहेस तू, <laughs> इतकं जवळच्या खुर्चीत बसलायस, नाहीतर एवढी लोक असतात.
हो.
सो पार्थ, आज कसं वाटतंय तुला?
आज फारच मोकळं वाटतंय मला.
<laughs> मोकळा वाटतंय?
गर्दी नाहीये, काही नाहीये, राडा नाहीये, <laughs> त्यामुळे फार निवांत.
हा.
आज मला वाटतं आज मी सेन्सिबल बोलीन जरा.
अरे बाप रे, सेन्सिबल बोलीन म्हणजे तू एवढ्या इंटरव्ह्यूज मध्ये सेन्सिबल बोलत नव्हतास.
हा. <laughs> नाही, मी काहीही बोलत होतो तर आज मी काहीही बोलीन, पण मोर कन्व्हिन्सिंगली बोलीन आता आज.
बर, म्हणजे ते हा बघितलं.
मी तर सेन्सिबल नाही बोलणार, सगळ्यांना माहिती आहे.
<laughs> ओके, सो ओमी, मराठी चित्रपट, डिरेक्शन, ऍक्टिंग हे सगळं असं एकत्र आम्ही बघतोय Aaichya Gavat Marathit Bol.
हां, हो हो.
तर जरा काही महिने मागे जाऊन विचारीन, सुरुवात नेमकी कधी झाली या चित्रपटाची तुझ्यासाठी?
माझं एक असं मुद्दा होतं की कधीतरी मला एक मूवी करायचं, एक NRI इथे यायचं आणि त्याचं लग्नाचं काय फरक नाही, पण त्याला पैसे पाहिजे आणि त्याच्यासाठी तो लग्न करतो.
हा.
असं थोडंसं डिफरंट आयडिया, कारण ऑलवेज रोमॅन्स, सगळं लग्न लग्न, मॅरेज, लव, पे, हे मी म्हटलं हे खूप करतात लोक असे मूवीज. मी आहे तो मूवीमध्ये, तर थोडंसं डिफरंट काहीतरी मोटिवेशन पाहिजे याला. सो तसं एक मूवी माझे आता 10 वर्ष झालेले आहे, ते आयडिया होता. पण नंतर कोविड झाल्यावर सगळे बसत होते घरी आणि मला तो मी म्हटलं की असं आता मी करू हा की नाही. आणि एक लेखक मला भेटली आणि तिचं नाव अमृता हळदीकर, FTIची ग्रॅज्युएट, अमेरिकामध्ये राहते. तिने म्हटलं की आपण हे बनवूया, हे स्क्रिप्ट, आणि आपण लिहून एक वर्ष लिहून आम्हाला वाटलं की छान आहे. आणि नंतर आम्ही कुठलं प्रोड्युसर्सकडे गेले आणि we made sure की हा मूवी चालणार, and then funding आलं, production, casting, it was just सगळं आपोआप झालं.
क्या बात. पार्थ, जेव्हा तुला विचारण्यात आलं या चित्रपटाबद्दल, काय सगळ्यात पहिले विचारायला, कोणत्या गोष्टीकडे बघून हो म्हणालास तू या पिक्चरसाठी?
मी ऑफकोर्स ओमीकडे बघून हो म्हणालो.
हां, हां, हां.
आणि नाही, मी स्टोरी पण मला खूप आवडलेली आणि इंटरेस्टिंग स्टोरी होती.
हम्म.
आणि मी आता बऱ्याच ठिकाणी हे सांगितलं सुद्धा की मला एक म्हणजे सगळ्यात जमेची बाजू काय वाटली तर स्टोरी आणि को रायटिंग पण ओमीनी केलं ना.
हम्म.
सो किंवा आमची दुसरी पण जी रायटर आहेत अमृताताई, सो ती पण, हे दोघं पण USला असतात.
हम्म. हो.
सो मराठी सिनेमे जेवढे आपण बघतो तेवढे ते त्यांनी तेवढे बघितले नसावेत.
हम्म. बरोबर.
आणि त्यामुळे त्यांनी जी कॉमेडी प्रेझेंट केली, जी त्यांनी मांडली कॉमेडी, तर ती आपल्या आधीच्या कुठल्याच कॉमेडी सिनेमांमधनं इन्फ्लुअन्स नव्हती. ती खूप फ्रेशली आणि नवीन आलेली होती.
हां.
सो मला ते खूप नवीन वाटलं, चांगलं वाटलं की ही फ्रेश कॉमेडी, युनिक कॉमेडी ही मराठीमध्ये एक्सप्लोअर नाही झाली. सो ही चांगली वाटेल करा आणि आपल्या ह्याचा पार्ट झालो आपण तर मजा येईल.
राईट.
सो मी ऑडिशन दिली आणि झालो सिलेक्ट की चांगला परफॉर्मन्स आहे, करूयात वगैरे. आणि त्यानंतर मला विचारलं की सगळं डन आहे, आपण एप्रिलला करूयात शूट, तू फोर व्हीलर चालतो ना, ड्रायव्हिंग येतं ना? म्हटलं हां, परफेक्ट, व्यवस्थित, घाटातनं बिटातनं चालतो, व्यवस्थित येतं.
हां.
सो ते म्हटलं की डन डन, करूयात. आणि ॲक्च्युली डिरेक्शन टीममध्ये माझा एक ओळखीचा दादा होता, सो त्याला मी कन्व्हिन्स केलं की मला येतं. सो तो म्हटलं की चालेल डन. एप्रिलमध्ये शूट होतं आणि मी मिड फेबला शिकायला घेतली गाडी.
अरे.
सो मी 15 दिवसात शिकलो आणि मग तसं ह्याच्यात आम्ही शूट केलं पुढे.
तू ड्रायव्हर आहेस?
मी कॅब ड्रायव्हर आहे.
कॅब ड्रायव्हर, वा मस्त.
येस.
म्हणजे
आणखी थोडंसं शिकवायला पाहिजे होतं.
थोडं शिकवलं का पार्थला ड्रायव्हिंग?
<laughs>
पण ओमी, मराठी चित्रपट तू ऍक्टिंग तर करतोच, पण तू डिरेक्ट सुद्धा केलास आणि तुझं चतुर तू केला इतका फेमस झाला की जेव्हा ही बातमी बाहेर आली की omi vaidya डिरेक्ट करतोय, एक असं बंपर सरप्राईज असतं ना, त्या टाईपची फिलिंग होती.
हो.
ऍक्च्युली ना हा थॉट येणं म्हणजे जी आपली मातृभाषा आहे त्याच्यामध्ये पिक्चर डिरेक्ट करणं, खरं तर USमध्ये तू बॉर्न अँड बॉटअप असल्यामुळे थोडंसं एक रिस्क फॅक्टर किंवा टेन्शन सुद्धा असणार तुला. कसं स्वतःचं माइंड प्रिपेअर केलंस?
हे बघ, मी पहिलं ओन्ली ॲक्टिंग करणार होता, पण नंतर मी बघून बघून डिरेक्टर्स भेटले, मला नाही वाटलं की ते I think best job हा स्क्रिप्टसाठी, कारण त्याचं टायमिंग सगळं थोडंसं डिफरंट होतं आणि मला तसं स्ट्रॉंग विजन होतं. आणि मी फिल्म स्कूलला गेलो होतं, पण मला येतं डिरेक्टिंग, पण मी नाही म्हणजे कॉन्फिडन्स नाही होतं की मराठी मूवी ते मी कमी बोलतो त्याच्यात मी कसं करणार डिरेक्टिंग.
राईट.
पण माझं फुल टीम असं सगळे प्रोड्युसर्स त्यांनी म्हटलं की तू कशाला बघतो, एक डिरेक्टरसाठी तूच करायला पाहिजे हा मूवी आणि आम्ही सपोर्ट करेल जेव्हा तू स्क्रीनवर आहे.
हम्म.
दुसरा आमचा एक डिरेक्टर आहे, तो बघणार, मेक शुअर करणार की तू चांगलं करतो आहे, ते मराठी सेन्सिबिलिटीज आम्ही पण तुला सजेस्ट करतो.
हम्म, हम्म.
पण I don't know, I took everyone's confidence घेऊन मी हे डिरेक्टिंग केलं.
मला खूप भारी वाटलं, कारण त्याचं असं होतं की मला असं एक नवीन गोष्टी हे करायला मिळाल्या. आणि त्या नवीन म्हणजे कशा की आमचा पहिलाच सीन होता, आम्ही पुण्यातच शूट केली अख्खी मूवी. आणि एक आमचा सीन, पहिलाच सीन जो माझा होता, सो मी तर I think पहिल्याच रिॲक्शन जास्त होत्या, वकीलवाला जो होता. आणि त्याच्यानंतर मग एक त्याच्यानंतरचा सीन डायलॉग्स होता. सो मी पहिल्याच्यात मी फक्त रीड करत होतो ओमीला की तो कसं वर्क करतो, कसं फंक्शन होतो सेट. आणि ते मी रीड केलं सगळं, कारण मला फक्त रिॲक्ट व्हायचं होतं, त्याच्यात एकच डायलॉग होता. सो मी ते सगळं पाहिलं आणि म्हटलं की ऑल राईट, म्हणजे सेट आहे आपलं, मला कळालं मी काय करायचं आहे काम.
हम्म.
आणि खालती गेलो आणि आमच्या दोघांचाच 1 to 1 होता. सो मी काहीतरी बोललो आणि त्याच्यानंतर मग त्याचा डायलॉग होता आणि मग म्हणजे दोघांचा टॉकी सीन होता.
हम्म.
सो ना आम्ही रिहर्सल झालं, सगळं झालं. तेव्हा मला रिहर्सलमध्ये मला कळालं की तो प्रत्येक रिहर्सलला वेगळेच शब्द घेतोय, म्हणजे एकच शब्द मराठी ज्याला दरवेळी वेगळी जोडाक्षरं जोडली जात आहेत.
ओके. हां.
पण त्याची मजा येत होती, कारण आम्हाला ते हवं होतं सिनेमात. आणि आम्ही शूट करायला घेतला सीन, तर तेव्हा ओमी ना हे करतो की अरे पण तू मला नाही बोलला, कट.
हम्म.
अरे पण तू मला नाही बोलला, कट. सो तो स्वतःच कॅमेऱ्याच्या समोरनं बोलून कट करून लगेच पुढचं घ्यायचा. आणि मी असं की तो नाही बोलला, म्हणजे तो बोलला, मी रिॲक्ट व्हायला जायचो, कट झालं, अच्छा मी परत रिॲक्ट झालं, अच्छा कट झालं.
हम्म. <laughs>
सो मला हे नवीन, मी पहिल्यांदी
Rewind, 5 second rewind,
हां.
Rewind.
action, yeah.
So मी फर्स्ट टाइम असं वर्क करत होतो की माझा डिरेक्टर माझ्या समोरच आहे आणि तो समोर म्हणजे तो आणि मला ते खूप आवडायचं की तिथल्या तिथे तो कट करायचा विदाऊट मॉनिटर बघता, जोपर्यंत त्याला तो फील येत नाही की this is the perfect one, तोपर्यंत तो ते करायचा.
हम्म.
सो मला ती पद्धत खूप आवडली.
हम्म.
मी पहिल्यांदा असं काम केलं आणि मग मी यूज टू झालो त्या पद्धतीला आणि मला ते आवडलं. आणि अजून एक असं आवडलं की तो खूप फ्रेंडली आहे. सो तो खूप ऑनेस्टली सांगायचा, जिथे पण नाही वर्कआउट होते, सो तो येऊन सांगायचा की पार्थ इथे नाही मजा येते, आपण ना ह्याच्यात तू इथं हसला ना, तू हसू नको, ते लोकांना हसायला येऊ दे, तू ते जेन्युनली कर तेव्हा हसायला येईल.
हम्म.
सो तो खूप म्हणजे तो शुगर कोट न करता सांगायचा डिरेक्टली.
क्या बात. पण सगळे मराठी कलाकार, पार्थ आहे, संस्कृती आहे, असे बरेच मराठी कलाकार आम्ही या सिनेमामध्ये बघतोय. ओमी, तुला या सगळ्यांची नावं माहिती होती का? त्याच्यासाठी कोणाचं तुला हेल्प झाली या संपूर्ण प्रोसेस दरम्यान, आणि तेच तुझ्या कॅरेक्टरसाठी किंवा तुझ्या स्क्रिप्टसाठी परफेक्ट आहेत ॲज अन ॲक्ट्रेस किंवा ॲक्टर म्हणून, हे कसं डिसाईड केलंस?
मी म्हटलं की आता मला सगळे आता नावं माहिती आहे, संस्कृती, उदय टिकेकर, हा कोण मला माहीत नाही, पण दुसरे सगळं माहिती आहे.
<laughs> वा वा, बेस्ट फ्रेंड झालात वाटतं तुम्ही.
ॲक्च्युली बेस्ट फ्रेंड झाला, बेस्ट फ्रेंड नाही पण आहे तुझं काय तर पार्थच, हां Parth Parth Parth
हां. हां.
Yes yes, that one.
Parth that.
ढुंग्या.
ढुंग्या.
<laughs> पण काय मी म्हटलं की कदाचित काय होतं आहे की इंडस्ट्रीमध्ये सगळे फ्रेंड्स घेतात आम्ही कधी कधी, ओ तो कनेक्टेड आहे, प्रोड्युसरचा डॉटर की असं नेपोटिझम पण होत आहे.
हम्म. हम्म.
पण मी म्हटलं की माझा मूवीमध्ये तसं नाही होणार. मी असं माझं इच्छा होती की बघूया काय होत आहे ते. आता आपण खरं बघणार काय काय होत आहे, पण
19 जॅनला,
काय होतंय?
<laughs> 19 जॅनला.
19 जॅनला बघ.
पण मी डिरेक्टर होता, मी ॲक्टर पण होता मेन लीड, सो मला तसं तसं पॉवर होतं. आता ते कधी कधी लोकांना पॉवर नाही आहे ते, पण माझ्याकडे पॉवर ते आहे, तर मी कसं पॉवर वापरणार? सो मी काय केलं, मी सगळे रोल्स, मोस्ट रोल्स, म्हणजे एकदम वेटरन नाही पण सगळे मोस्ट रोल्स, मेन रोल्सचे मी ऑडिशन केले. आणि मी म्हटलं ॲक्टर पण नको बघूया, पण इन्फ्लुएन्सर्स पण बघूया, कारण ते पण छान ॲक्टिंग करतात आणि ते खरे नवीन नवीन ॲक्टर्स आहेत, त्यांना रोल नाही मिळालं पण त्यांनी ऑलरेडी त्यांचं they made an opportunity for themselves without anyone's help.
या, ते 90 सेकंडमध्ये पण चांगला कंटेंट बनवतात.
चांगलं करतात आणि छान आहे, लोकांना आवडतं ते. सो त्यांना माहिती नाही प्रोसेस फिल्मचं, टीव्हीचं, पण त्यांना टॅलेंट आहे.
या.
सो आपण बघूया त्यांच्यासाठी पण. सो आम्ही असं ओपन केलं आणि मी म्हटलं मला हायफाय ॲक्टर्स नको, ते ऑडिशन, मी ऑडिशन नाही देणार, तसे पण नको मला ॲक्टर.
<laughs>
ऑडिशन दिलं तरच आम्ही हे रोल देणार त्यांना.
वा वा.
आणि असे ऑडिशन्स आले आले, मोठे लोक, छोटे लोक, सगळे आले. आणि जेव्हा पार्टचं बघितलं, संस्कृतीचे बघितलं, दुसरे दुसरे ॲक्टरचे बघितले, तर मी म्हटलं हाच आहे चांगला रोलसाठी, हाच पाहिजे. नंतर मी म्हटलं कोण आहे हा, म्हणजे पहिलंच अरे तुला माहीत नाही हा की तो कोणच नाही, ती कोणच नाही, मला काही फरक नाही पडतं, पण आम्ही घेतलं तसं. So we got the best people and mostly त्याला कशाला 4-5 वेळा इथे यायचं, कारण तो चांगलं काम करतो आणि त्याला मूवीजमध्ये घेतात लोक.
किती मस्त.
आणि मी पण घेतलं त्याच्यासाठी, कारण he is so good.
या, पण हे तर सगळं डिरेक्शन आणि निवडीबद्दल झालं, पण ऍक्टिंग सुद्धा केली आहेस तू त्याच्यामध्ये. आणि NRI जो आलाय इकडे इंडियामध्ये, त्याचा उद्देश वेगळा आहे, एम वेगळं आहे त्याचं, पैशांसाठी लग्न करायचं आहे त्याला, पण तो खऱ्याखुरा प्रेमात पडतोय का नाही हे आम्ही बघणार आहोत पिक्चरमध्ये 19 तारखेला. करेक्ट? कशी ही जी व्यक्तिरेखा, जी कॅरेक्टर तू प्ले करतोयस, त्याच्यासाठी काय पडद्यामागे तू तयारी केलीस, काय आहे तसं प्रेझेंट केलेस, काय आहे नेमकी गंमत?
जेव्हा मी रोल करतो, खूप कॉमेडीचा रोल आहे, सो मला तसं हिरोचा रोल बनवायला थोडंसं मी मेहनत केलं, कारण you have to sustain ऑडियन्सचं interest. And ते जेव्हा चतुर खेळलं मी तो रोल, तर मी वन नोटच केलं ना, मी असंच कॉमेडी केलं आणि बिचारा आहे थोडासा, पण you never root for him की अरे तो कधी चेंज होणार तसं. सो ते, आणि तुला माहिती नाही चतुरचा ट्रॉमा काय, कशाला आहे तसं, ते पण माहीत नाही आम्हाला. आम्हाला हसायला आवडतं त्याच्यावर, नाहीतर थोडंसं वाईट वाटतं आम्हाला, that's it. पण त्याच्यात NRIला कशाला आला इथे, कशाला त्याचे मोटिवेशन्स, खराब मोटिवेशन्स आहे, तो कशाला असं वागतो आहे, ते आम्हाला हे मूवीमध्ये कळतं. सो थोडंसं थ्री डायमेन्शनल खूप आहे ह्याच्यात कॅरेक्टरला आणि लोकांना ते आवडणार आणि नंतर ते रूट करणार की असं माणूस. सो मी तसं प्रयत्न केलं की थोडंसं चांगलं दिसायला, कारण संस्कृतीबरोबर प्रेम कदाचित करणार, ती माझ्याबरोबर नाही प्रेम करणार, पण चांगला लीड बरोबर छान दिसतो, छान कपडे, चांगला बॉडी, मे बी कदाचित मे बी हे होणार आहे.
अरे
आणि so I had to make sure की पीपल कन्सिडर की हा थोडंसं हटके पण हिरो असेल.
क्या बात. पार्थ, हा कॅब ड्रायव्हर नेमका कसा आहे?
हा आवलीच आहे. आणि म्हणजे आता ओमी जसं म्हणाला, ॲज ऑलवेज आवलीच आहे.
ॲज ऑलवेज. हां.
सो पण मी नेहमी जे म्हणतो की मला ते म्हणजे आता मी 50 वेळा बोलतो पण की मला तसंच तसंच नाही करायचं आहे आणि स्टील लोक म्हणतात की तरी पण तू तेच करतो. सो मला असं वाटतं की मला त्या स्क्रिप्टचा पार्ट व्हायचं आहे म्हणून मी जास्त एन्थू होतो हे करायला, की जरी लोक म्हणाले की तू कॉमेडीच केलं आहे परत किंवा नवीन ह्याच्यात नवीन काय असं काय तसं काय, सो तरी पण मला सांगायला आवडेल की ही स्क्रिप्ट खूप इंटरेस्टिंग आहे, त्याचा मला पार्ट व्हायचं होतं. आणि हा जो कॅब ड्रायव्हर आहे हा पहिला मित्र असतो ओमीचा जो इंडियात लँड झाल्यावर त्याला भेटणारा, आणि तो त्याला भेटतो आणि त्याला कळतं की ओमीचे काही प्रॉब्लेम्स आहेत आणि त्याला असं असं आहे. तो हा रवी म्हणतो की मी आहे इथे, मी सॉल्व्ह करतो सगळे प्रॉब्लेम, पण हा म्हणजे माझ्याकडे बघून वाटतं का मी कुठला प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असेल?
नाही, चॅप्टर असेल.
एक्झॅक्टली.
हां.
सो मग मी कसे प्रॉब्लेम्स वाढवतो, मग त्याच्यातनं काय राडे होतात, सो असं सगळं कॅरेक्टर आहे. आणि त्याची जी जर्नी आहे तो त्याचे काही रिअलायझेशन्स आहे, त्याच्यात काही इव्हॉल्युशन होतं त्याच्या कॅरेक्टरचं, हे सगळं विटनेस करणारा कॅरेक्टर म्हणजे माझं आहे. आणि काइंड ऑफ नरेट करतो हा स्टोरी, तो लोकांना दाखवतो.
हो, आणि तिथे पण शेड्स आहे. ह्याचा रोल, रवीचा रोल वाटतं असंच कॉमेडी लाईट आहे, पण as the movie goes on थोडंसं इमोशनल आहे आणि ऑडियन्सला पण ते आवडणार.
नावच असं भारी ठेवलं, Aaichya Gavat Marathit Bol. हे वन गो मध्ये सिलेक्ट झालेलं नाव आहे ओमी का त्याच्यात वेळ गेलाय?
नाही नाही, बिलकुल. खूप दुसरे नावं होते, खूप दुसरे नावं.
हां.
पण जेव्हा आमचा म्युझिक ट्रॅक आला, त्याचं नाव Aaichya Gavat Marathit Bol, आणि सगळ्यांना हा ट्रॅक खूप आवडलं. म्हटलं हे ट्रॅक चालणारच एकदम, एक वेळा ऐकल्यावर तुझं डोक्यात आहे ते. सो मी म्हटलं छान आहे. आणि आईच्या गावात मराठी बोल हे थीम आहे आमचं मूवीचं, कारण हा NRI येतो, त्याला आवडत नाही, हे वाटतंय कमी आहे, आणि नंतर त्याला थोडंसं मग वाटतं की काय मराठी कल्चर किती छान आहे. आईच्या गावात मराठी बोलायचं पण नाही, कल्चर शिकायचं, आणि आईच्या गाव म्हणजे महाराष्ट्र. सो थोडंसं तसं मेटेफोर आहे आमचं फिल्मचं.
किती मस्त आणि तो केवढं छान सांगतो या सगळ्याबद्दल. पण पार्थ, तुला विचारायला आवडेल, एक आपला कम्फर्ट झोन असतो ना इंडस्ट्रीमध्ये, आपला मित्र दिग्दर्शक, आपले मित्र सहकलाकार, आणि मग त्याच्यानंतर ज्याच्या जोकवर, ज्याच्या थ्री इडियट्समधल्या जोकवर आपण एवढं खळखळून हसलोय, तो आपल्याला डिरेक्ट करतो एका चित्रपटासाठी. <laughs> सो थोडंसं स्ट्रेस लेवल एक असते ना, की एक म्हणतो ना आपण कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काम करावं, तर पार्थच्या बाबतीमध्ये नेमकं काय होतं? तो थोडा स्ट्रेस होता सुरुवातीला, जेव्हा ओमी डिरेक्ट करतो आहे, त्याच्यासोबतच काम करायचं आहे आणि तो US वरनं आलेला एक व्यक्ती आहे जो आपला मराठीत पिक्चर बनवतोय, जरा स्ट्रेस होता?
मला वाटतं की ओमीला स्ट्रेस होता जास्त त्याचं.
हो.
हा कारण, हो कारण सांगतो मी. एकतर हा कम्फर्टचं जे होतं, सो मला बाय चॉईस मला तो कम्फर्ट ब्रेक करायचा होता ज्यात मी कम्फर्टेबल झालेलो. कारण मी आता एकाच सिनेमाचे 4 पार्ट्स आमचे आले किंवा अजून पण असे काही डिरेक्टर्स आहेत, प्रोड्युसर्स ज्यांच्याबरोबर मी 3-3 4-4 प्रोजेक्ट्स केलेत.
हो.
सो मला ते जाणवलं की मी खूप कम्फर्टेबल होतो एका स्पेसमध्ये, एका सर्टन सेट ऑफ पीपलमध्ये, आणि मला त्यातनं दुसरीकडे करायचं असेल तर मला त्याचे वेगळे एफर्ट्स घ्यावे लागतात. सो मला वाटलं की मला जर फ्लेक्झिबल व्हायचं असेल अजून तर मी जास्तीत जास्त वेगळ्या ठिकाणी काम केलं पाहिजे नवीन लोकांबरोबर.
ट्रू.
सो आणि त्यातून मी ओमीची अपॉर्च्युनिटी मिळाली मला ह्या फिल्मची. आणि तेव्हा मला कळालं की ओमी हा न्यूयॉर्कमध्ये फिल्म अकॅडमीमध्ये शिकून फिल्म मेकिंग शिकून तो हे सगळं करतोय. सो मला प्रेशर ते होतं की तिथलं थेरॉटिकल आपल्याला काही माहीत नाही आहे आणि ते नवीन थेअरीज आपण ट्रायआउट करणार आहोत. सो ती एक ते एक्साइटमेंट होतीच की ते कसं टर्नआउट होणार आहे. आणि मी म्हणलो की ओमीला प्रेशर यासाठी होतं की मला आठवतं आमचं मुंबईमध्ये पहिलं रिडिंग होतं, मुंबईलाच होतं ते रिडिंग ना.
हो
सो आणि त्याच दिवशी फोटोशूट पण होते काही ॲक्टर्स I think.
हो.
So त्या रिडिंगसाठी मुंबईत आलो मी. त्याच्या आधी मला स्क्रिप्ट मिळालं, म्हणजे लुक टेस्ट झालेली त्याच्या आधी, पण रिडिंग नव्हतं झालं. अगदी 1-2 सीन आम्ही पुण्यात वाचलेले. सो फुल फिल्मच्या रिडिंगला मी पहिल्यांदा आम्ही भेटलो इकडे मुंबईला आणि सर्कलमध्ये आम्ही सगळेच ॲक्टर्स बसलेलो आणि आमच्या आमच्या लाईन्स आम्ही घेत होतो. सो रिडिंग संपलं, I think नाही रिडिंग संपलं आणि ओमी मला म्हणाला की आत्ता ना एनर्जी खूप कमी आहे आणि आपल्या तो अजून खूप शार्प पाहिजे, अजून चार्मिंग हवा तो, असा हवा तो एनर्जी, कारण मी काहीच एनर्जी नव्हती लावली, मी खूप म्हणजे फक्त लाईन्स वाचत होतो.
करायचंय.
आणि मला तेव्हा कळालं की ओमीला टेन्शन आलेलं तेव्हा की यार आपण सिलेक्ट तर केलेलं आहे आणि काय होणार आहे माहीत नाही.
<laughs> कसं करतील?
<laughs> सो
<laughs> Oh wow, I don't remember that.
पण <laughs>
Yeah, I remember it now. It's coming back.
ओमी समोर काय काय चॅलेंजेस होते या संपूर्ण प्रोसेसमध्ये?
हे बघ, मी कधी असं मला मी खूप मूवीज बघितले जेव्हा जे ॲक्टर आणि डिरेक्टरचं ते दोन रोल्स घेतात, 90% एकदम फालतू आहे, कारण तो डिरेक्टरचं काम आणि ॲक्टरचं काम अर्धवट होतात, अर्धवट होतात. मी म्हटलं मी कधीच नाही असं करणार, कशाला दोन्ही काम करायचं. सो मला तसं प्रेशर होतं की मी तो काम करणार आणि हे काम 100% कसं करणार दोन्ही काम. सो ऑलवेज मी आपण काय 12, 14 मोर मे बी 15 तास आपण शूटिंग केलं, त्याच्यानंतर 2 तास घरी करून किती डिरेक्शनचा कुठले कुठले शॉट्स करून मी सेटवर आला, पहिलाच आला, सगळ्यांना हे कुठून काय प्लॅन केलेला आहे, कधी तुला वेळ आहे ते करायला, आणि मी असं केलेलं आहे. सो लोकांना माहिती आहे ते सेटवर आहे किती मी प्रयत्न केलेला आहे, किती मी स्ट्रेस घेतला आहे. कारण मला कदाचित मला एकच मूवी मला मिळणार डिरेक्ट करायला, पण तो मूवी चांगला करायला पाहिजे.
क्या बात. पण आता इतक्या दिवसाचं हे शूटिंग स्केड्यूल होतं, आता प्रमोशन चालू आहे, पडद्यामागे खूप गोष्टी घडत असतात आणि त्या वेडं करतात आपल्याला हसून हसून. सो जेव्हा जेव्हा Aaichya Gavat Marathit Bol या चित्रपटाचं नाव तुमच्या समोर येईल इथून पुढे, तेव्हा एक गोष्ट किंवा एक किस्सा तुम्हाला कायम आठवेलच. तो शूटिंग दरम्यानचाही असेल, तो आत्ताचाही असेल, तो कोणता शेअर कराल? पार्थपासून सुरुवात करीन. काय एक धमाल किस्सा लक्षात राहतो, काय सांगशील आज?
खूप किस्से आहेत असे. मला तो एक गाडीचाच लक्षात राहतो की एक तर मी म्हटलं तसं की मी सांगितलंच नव्हतं मला गाडी येत नाही, मी नवीन नवीन शिकलेलो.
गाडी येते. हा.
आणि एक सीन होता, म्हणजे मला टेन्शन, मी असं होतं की गाडी काय आपण कशीही चालू, काहीच सीन नाही, आपला येईल व्यवस्थित चालवता येईल वगैरे. पण जसं रिग लागलं गाडीला तिथं माझी फाटली की बाजूलाच कॅमेरा आहे आणि लिटरली 2 इंचचा बंप आला तरी लेन्स हलणार आहे अख्खी आणि प्रॉब्लेम होऊ शकतो.
हो हो हो.
सो मी खूप हळू काळजी आणि माझ्या लेफ्टला म्हणजे मी ड्रायव्हिंग करत होतो.
काळजी करत होतं, पण तुझा सीन एकदम तू रिलॅक्स्ड आहे ना सीन मध्ये.
हां,
हो, ऍक्टिंग हो.
ऍक्टिंग ऍक्टिंग.
असं ते चेहऱ्यावर नको होतं की मी एवढ्या हे करतोय, कॉन्शियसली सगळं करतोय. आणि बाजूला omi असतो, आमचा टॉकी सीन होता तो, मोठा होता, 2-2.5 मिनिटाचा शॉट होता तो. तर मी ते करत होतो सगळं हँडल करत करत आणि मला वाटत होतं की माझं गंट सगळं. तर omi मला म्हटलं की तू काय करतो, एकदम आजीसारखा गाडी चालवतो, जोरात चालव ना गाडी. तो मला ते खूप आठवतो आणि my granny drive faster than you.
<laughs>
आणि माझी फाटली की अरे मी कशी चालवू जोरात गाडी.
आत्ता शिकलोय.
हा, आणि त्यात कॅमेरा लावला डायरेक्ट गाडीला.
आणि मी मला असं हिरोचा रोल करायचं आहे, सो मी किती छान खाणं मिळतं आहे सेटवर, पण मी काकडी आणि गाजरच खात होता, डाएटच खात होतं आणि सगळे म्हणतात आणि प्रोटीन शेक पित होता.
डाएट.
सो ते सगळं करत होता रोज रोज तेच तेच. नंतर 2च दिवस राहिलेले आहे म्युझिक व्हिडिओचे, आणि म्युझिक व्हिडिओ मी कमीच डिरेक्टिंग करणार, मोस्टली ॲक्टिंगच करणार. आणि माहिती आहे की जे मी खातो आहे ते 2 दिवसानंतर तोंडावर येत आहे. सो मी सुरू केलं खाणं माझं 2 दिवस पहिलं शूटिंगचं संपवायचं. मी इथे खाल्लं, रस्त्यावर खाल्लं, काही पण खाल्लं मी. आणि मला इतका ओकी सगळं स्टमकचा प्रॉब्लेम, मला हॉस्पिटलमध्ये घेतलं ते. आणि म्हटलं हॉस्पिटल, मी इथे मास्क घालून तिथे बसला, मला IV घेतलं आणि नर्स म्हणतं एक पिक मिळेल एक.
ॲडमिट. <laughs>
मी म्हटलं चायला माझ्याकडे कोविड कदाचित आहे, तुला माहिती आहे. असे असे हॉस्पिटलमध्ये लोक होते. काय पुणे, मी नाही म्हणणार पुण्यात, पण असे लोक आहे. काय काय मी कदाचित मरणार असता, पण तुला एक पिक्चर पाहिजे, ठीक आहे. सो ते एक होता.
का?
<laughs>
ओमीने एकदा चमचाभर ठेचा खाल्लेला सेटवर.
कमाल आहे. हो, पण तुला सवय आहे का ओमी?
छान होतं, एकदम छान. नंतर नाही छान.
<laughs> Next day.
<laughs>
इतका कमाल मराठी बोलतोस तू ओमी.
Thank you, thank you so much.
US मध्ये घरी तुम्ही मराठीत बोलता का?
बोलतात पण म्हणजे इतका मम्मा रागवते एकदम. तिला वाटतं की मी माझा मुलगा असं मराठी नाही बोलतो तर काय, माझा सो ते आहे.
<laughs>
पण माझा डॅडी म्हणजे पापा तो एक ख्रिश्चन काय म्हणतात तिथे कॉन्व्हेंट स्कूलमध्ये गेला, सो त्याचा इंग्लिश एकदम चांगला आहे.
हा हा.
नंतर माझा आजोबा, आम्ही गोवामध्ये, सो तो आणि माझा बाप तो ते सगळे माझ्या एनिवे ते कोंकणी बोलतात.
वाव.
सो हे सगळे शब्द, लँग्वेजेस सगळे कोंगाटी काय बोलतात तसं होतात आणि सो मराठी तसं मी थोडंसं शिकलेलं आहे, ख ख ग ग, पण ज्ञ नाही शिकलं, काय असंच आहे.
ज्ञ ज्ञ नाही शिकलास.
या that so थोडंसं नाही राहिलेलं आहे तिथे, पण लोकांना
ते तुझ्या नेक्स्ट मूवी पर्यंत येऊन जाईल तुला
येऊन जाईल नाही येऊन जाईल, लोकांना आवडतं ते. मी एकदम स्पष्ट बोललं तर, हां मी बोललं तर दुसऱ्यांना करायला येतं ते.
स्पष्ट.
ऑलरेडी आहे 1000 ॲक्टर्स,
आणि अशीच लँग्वेज ह्याच्यामध्ये सुद्धा ठेवली, चित्रपटात सुद्धा ठेवली आहे ना तुझी?
म्हणजे ठेवली नाही, ती नॅचरलच आहे ना.
रॉ तीच NRI ची लँग्वेज.
हो हो,
ओके. पार्थ, एक समअप एक्सपिरियन्स विचारला मी तुला, Aaichya Gavat Marathit Bol, तर एक समअप एक्सपिरियन्स काय सांगशील, काय शिकवून गेलाय हा चित्रपट तुला?
मला खूप काय काय शिकवलं या चित्रपटाने.
सगळ्यात पहिले तर कार चालवायला शिकवली.
एक्झॅक्टली, मला कार चालवायला शिकवली किंवा शिकतोय अजून मे बी. <laughs> आणि
तू ऑटोमॅटिक घे, ओके, ऑटोमॅटिक गाडी घे, मॅन्युअल नको घेऊ Please, for other people तू घ्या, ओके.
automatic. <laughs> सो मला कार शिकवली आणि मला खूप गोष्टी खरं तर शिकवल्या. मला रिॲक्शन्स यावेळेला अजून खूप नवीन वेगळ्या शिकायला मिळाल्या. नाही आपल्या पारंपरिक रिॲक्शन्सपेक्षा नवीन काहीतरी करायला मिळालं. आणि खूप काय काय शिकलो. मला हे खूप छान वाटलं की ओमी ज्यांनी बॉलिवूडमध्ये खूप काम केलं आहे, हॉलिवूडमध्येही काम केलं आहे, ज्यांनी इन्स्टिट्यूशनमध्ये जाऊन व्यवस्थित शिक्षण घेतलं या फिल्म मेकिंगचं, आणि त्याला त्याचं पहिलं प्रोजेक्ट मराठीत करावं असं वाटलं आणि त्याचा आपला पार्ट होता आलं, ह्याचं खूप चांगलं वाटलं.
हो हो, खरंय,
सो खूप गोष्टी शिकायला मिळाल्या आणि मला वाटतं की हा खूप पॉझिटिव्ह एक्सपिरियन्स होता ओव्हरऑल.
ॲब्सोल्युटली.
सो तो लोकांनाही तसाच मिळेल जेव्हा ते थिएटरमध्ये जातील येत्या 19 जानेवारीला.
आणि ओमीच्या न्यूज आउट झाला ना की तू मराठीमध्ये करतोयस आणि पहिलं प्रोजेक्ट तुझं मराठीत, ॲक्च्युली हे ना ऐकून पण खूप भारी वाटलं की US मध्ये तू राहिला असलास, हिंदी हॉलिवूडमध्ये तू जरी काम केलंस तरी डिरेक्टोरियल डेब्यू तुला मराठीतनं करावा असं वाटला. Thank you so much for that. सगळ्यात पहिले तुला मी विचारलं की कसा एक्सपिरियन्स सांगशील, एक सम अप एक्सपिरियन्स, मराठीत ॲक्टिंग, मराठीमध्ये डिरेक्शन, हिरो, कॉमेडी, हे सगळं एकत्र करायचं, तो कसा आहे तुझ्या शब्दात एक्सपिरियन्स?
I think Dream come true. मला खूप मेहनत केलं, पण छान वाटतं की असे लोक, एकदम साधे आमचे मराठी लोक, त्यांच्याबरोबर काम करायला. कारण मी एकदम कुठले बॉलिवूड स्टार्स किती मोठे, पण ते मजा कधी कधी मिळत नाही जेव्हा मी शूट करतात आणि ते जेन्युइन आमचे स्टोरीज, मराठी स्टोरीज तसे बाहेर नाही येतात. सो फ्लॅशी फ्लॅशी खूप मी बघितलेलं आहे लाईफमध्ये, पण असं खरं आता हे मूवीनंतर हे रिलेशनशिप्स मी बनवले ते कधी ब्रेक नाही होणार. आणि तसं आम्ही काम केलेलं आहे, तसे मोमेंट्स आलेले आहे की खरं लाईफ मोमेंट्स ते विसरणार नाही. So I really had a wonderful time making this film आणि मला खूप आनंद येतं की आता हे बाहेर येणार आणि लोकांना बघायला येतं. I think that's just such a wonderful gift for me and कदाचित लोकांना पण आवडणार.
येस, आणि नवीन वर्षाच्या अगदी सुरुवातीलाच तिसऱ्या आठवड्यामध्ये तुमचा पिक्चर येतोय 19 जानेवारीला. एक न्यू इयर धमाका म्हणूया आपण त्याला. काय अपील कराल सगळ्या प्रेक्षकांना थिएटरमध्ये यायचं, Aaichya Gavat Marathit Bol बघायला? Yes Parth.
Yes, so जे NRIs असतात त्यांचं पण काहीतरी म्हणणं असतं, त्यांनाही ते आपल्या देशाबद्दल काहीतरी, आपल्या मातृभाषेबद्दल वाटत असतं, तर ते आम्ही मांडण्याचा हलका फुलका प्रयत्न केलेला आहे. आणि मुळात ही गोष्ट फॅमिलीजची आहे, या फॅमिलीजबद्दल आम्ही बोललेलो आहे. तर या फॅमिलीजची गोष्ट तुम्ही फॅमिली बरोबर बघावीत, मित्रांबरोबर तर एन्जॉय करालच, पण तुमच्या फॅमिलीला घेऊन जा हा सिनेमा बघायला 19 जानेवारीला. आणि आवडला तर अजून लोकांपर्यंत नक्कीच पोचवा, कारण सिनेमा एकतर मराठी आहे आणि आईच्या गावात मराठीत बोल हेच आमच्या सिनेमाचं नाव आहे, तर अजून लोकांपर्यंत हा सिनेमा नक्की पोचवा.
ना. येस ओमी.
हे बघ, तुमच्याकडे खूप ऑप्शन्स आहे आता. OTT, Facebook, YouTube, social media खूप करायला आहे तुमच्याकडे. पण कमी कमी, rarely I would say असं मूवी येत आहे की इतका प्रयत्न करून, इतका कॉमेडी, इतका with the heart movie येत आहे. आणि आम्ही खूप we just work very hard. तुम्हाला बघितल्यावर तुला वाटणार की खूप नॅचरल आहे, पण त्याच्यात खूप काम केलेलं आहे आम्ही आणि सॉंग्स खूप छान आहे. आणि मी असं मूवी केलं आहे, तुला खूप, I hope की तुम्हाला रोज नाही पण you can watch it many times, असं मी प्रयत्न केला, इच्छा आहे माझी. सो I hope तुला पण you guys agree that Aaichya Gavat Marathi Bol maybe एक क्लासिक होणार, I hope. And थिएटरमध्ये बघितलं तर ते 30च दिवस, 20च दिवस मिळणार अँड खूप छान दिसतं थिएटरमध्ये खूपच. आणि You guys are gonna love it. I think you guys are gonna love it and I hope तुम्ही बघता थिएटरमध्ये.
क्या बात, खूप मस्त. आणि तुमच्या दोघांशी आता गप्पा मारल्यानंतर, ट्रेलर बघितल्यानंतर आता उत्सुकता वाढली आहे चित्रपट बघायची. Thank you so much Omi आणि पार्थ, तुम्ही इथे आलात, इतक्या छान गप्पा मारल्या. ऑल the best 19 जानेवारीसाठी. ओमी, असे छान छान चित्रपट दिग्दर्शित कर, ॲक्टिंग कर आणि येत राहा इथे गप्पा मारायला.
ओके.
सो मी तुला पण ID card देईन इकडे दरवेळी.
हो, एकदम छान आहे इथे सेट, एकदम छान आहे.
<laughs>
आपण काय कुकिंग करूया इथे, चांगलं वाटेल.
क्या बात. येस पार्थ, thank you आणि all the
हो.
Thank you, thank you so much.
best.